नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण मिक्स मोड आलेल्या कडधान्यांचा मसाला भात इथे बनवून घेणार आहे. शाळेच्या सकाळच्या डब्याला सुद्धा तुम्ही हा देऊ शकता किंवा रात्रीच्या जेवणामध्ये सुद्धा तुम्ही हा मसाला भात बनवू शकता, टिफिनला सुद्धा देऊ शकता. इतका हेल्दी, पौष्टिक आणि मोकळा सुटसुटीत होतो. अगदी तो कशा पद्धतीने बनवायचा, किती प्रमाणात कोणते कडधान्य घ्यायचे हे सगळं आपण इथे बनवताना बघणार आहे. मसाला यामध्ये कशा पद्धतीने घालायचा हे खास ट्रिक आपण इथे बघणार आहे. तर चला कोणताही वेळ न घेता रेसिपीकडे पटकन वळूया. सगळ्यात पहिले इथे मोड आलेले कडधान्य घेतलेले, जे आपल्याला हेल्दी पण आहे आणि पौष्टिक पण आहे. इथे एक छोटी वाटी मटकी घेतलेली आहे. त्यानंतर चणे घेतलेले मोड आलेले, मटार घेतलेले आणि मोड आलेले हुलगे मी अगदी समप्रमाणात घेतलेले. आलं लसूण हिरव्या मिरचीचा ठेचा लागणार आहे आणि हा जो खडा मसाला आहे तो खडा मसाला इथे मी घेतलेला आहे. इथे मी दही घट्टसर असं ताजं फ्रेश दही घेतलेले आहे आणि कोलमचं 2 वाट्या मी इथे तांदूळ घेतलेले. आता इथे आपण किती प्रमाणासाठी भात बनवतोय त्यानुसार तुम्ही इथे तांदळाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. 2 कांदे उभे चिरून घेतलेले, 2 टोमॅटो बारीक चिरलेले, ओलं खोबरं असं सुरीने बारीक काप करून घेतलेले आहे. कढीपत्ता, कोथिंबीर इथे आपण घेतलेली आहे आणि जो मसाला आपला रेग्युलरचा घरामध्ये आहे तोच आपल्याला यामध्ये वापरायचा. सगळ्यात पहिले आपण दह्यामध्ये मसाले घालून याचा एक मसाला बनवून घेणार आहे. अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा जो आपला घरगुती मिक्स मसाला असतो तो आपल्याला यामध्ये घालायचा. 1 चमचा यामध्ये मी मटण मसाला घालून घेतलेला आहे आणि 1 चमचा कांदा लसूण मसाला घालायचा आहे. थोडासा हिंग आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आणि दह्यामध्ये हा मसाला व्यवस्थित इथे मिक्स करून घ्यायचा. दह्यामध्ये मसाला आपण इथे चांगला मिक्स करून घेतलेला आहे. जर तुम्ही सकाळच्या बारी मुलांना डब्यावरती देण्यासाठी हा भात बनवत असाल तर तिखटाचं जे प्रमाण आहे ते इथे अगदी कमी ठेवायचं. त्यानंतर इथे मी 2 पळ्या मोठ्या तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये जो आपण खडा मसाला घेतलेला आहे तो यामध्ये घालून घ्यायचा आणि अगदी 1 मिनिटभर तेलामध्ये आपल्याला तो परतून घ्यायचा. त्यानंतर ना उभा मी इथे कांदा चिरून घेतलेला आहे. कांदा आपल्याला यामध्ये घालायचा आहे. कढीपत्ता घालून हलकासा कांदा परतून घ्यायचा आणि त्यानंतर 1 चमचा आपल्याला आलं लसूण आणि हिरव्या मिरचीचा जो आपण ठेचा बनवून घेतलेला आहे तो घालून घ्यायचा. त्यानंतर ना इथे मी पुदिना घालून घेतलेला आहे.
टोमॅटो आणि ओलं खोबरं मी इथे पातळ असे काप करून घातलेले आहे. तुम्ही अगदीच हे किसून पण घालू शकता किंवा मिक्सरला तुम्हाला वाटून घालायचं असेल तर वाटूनसुद्धा घालू शकता. 2-3 मिनटं आपल्याला ते परतून घ्यायचं आणि त्यानंतर दह्यामध्ये जो मसाला आपण खलून घेतलेला आहे तो मसाला आपल्याला यामध्ये घालायचा. व्यवस्थित मसाला आपल्याला भाज्यामध्ये मिक्स करायचा. यामध्ये अगदी तेल सुटेपर्यंत चांगला दही जे आहे ते चांगलं तेलामध्ये मिक्स झालं पाहिजे. सगळ्यात शेवटी आपल्याला इथे मीठ घालून घ्यायचं आहे. चवीप्रमाणे 2 चमचे मी इथे मीठ घालून घेतलेले आहे. परत एकदा मसाला आपल्याला इथे चांगला हलवून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता कलर खूप छान आलेला आहे. थोडंसं आपल्याला यामध्ये पाणी घालायचं, कारण मसाला आपण जेव्हा परतून घेणार आहे तेव्हा तो जळणार नाही, त्यामुळे आपल्याला यामध्ये पाणी घालायचं. आणि त्यानंतर जे आपण कडधान्य घेतलेले ते कडधान्य इथे यामध्ये घालून घ्यायचं. कडधान्यसुद्धा तुम्ही इथे कमी जास्त करू शकता किंवा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणतेही कडधान्य इथे वापरू शकता. झाकण ठेवून आपल्याला 7 ते 8 मिनटं बारीक गॅसवरती मसालासुद्धा चांगला शिजून घ्यायचा आणि त्याचबरोबर कडधान्यसुद्धा आपले चांगले इथे शिजले जातात, कारण काही काही चणे जे असतात ते निबार असतात, म्हणून मी इथे चणे मसाल्याबरोबरच घालून घेतले कडधान्य आणि त्यामध्येच परतून घेतलेले. त्यानंतर आपल्याला 7-8 मिनिटानंतरनं आपल्याला इथे धुवून घेतलेले तांदूळ मी पहिलंच धुवून ठेवलं होतं, ते तांदूळ आपल्याला यामध्ये घालायचं, व्यवस्थित मसाल्यामध्ये मिक्स करायचं आणि परत आपल्याला झाकण 5 मिनिटभर झाकण आपल्याला ठेवून वाफ देऊन घ्यायची. त्यामुळे काय होतं, आपला जो भात आहे तो एकदम मोकळा सुटसुटीत बनतो. आणि त्यानंतर 2 वाट्यांसाठी 4 वाट्या मी इथे पाणी कोमट करून घातलेलं आहे. 1 चमचा आपल्याला इथे तूप घालून घ्यायचं आणि व्यवस्थित भात आपल्याला हलवून घ्यायचा. आता इथे झाकण लगेच ठेवायचं नाही, तर आपल्याला भाताला एक चांगली उकळी काढून घ्यायची आणि उकळी आली की मग आपल्याला त्यावरती झाकण ठेवून अगदी गॅस बारीक करायचा आणि पूर्ण शिजेपर्यंत आपल्याला तो बारीक गॅसवरती शिजून घ्यायचा. उकळी आलेली इथे मी झाकण ठेवलेले आहे. अगदी 10-15 मिनिटांमध्ये आपला हा भात इथे बनून तयार झालेला आहे. बघू शकता कलर किती मस्त आलेला आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे एकदम मोकळा सुटसुटीत झालेला आहे. अगदी 2 वाट्या तांदळासाठी आपण 4 वाट्या पाणी घातलं होतं. ज्या वाटीने आपण तांदूळ घेतलं त्याच वाटीने आपल्याला पाण्याचं प्रमाण इथे घ्यायचं आहे.
आणि एकदम मोकळा सुटसुटीत असा आपला हा मसाला भात इथे बनवून तयार झालेला आहे. अशा पद्धतीने सकाळच्या डब्यासाठी सुद्धा तुम्ही हा भात बनवू शकता किंवा संध्याकाळच्या जेवणासाठी सुद्धा हा मिक्स कडधान्य घालून मोकळा सुटसुटीत आणि पौष्टिक हेल्दी असा मसाला भात इथे बनवू शकता. रेसिपी अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि एकदम प्रमाणबद्ध मी इथे सांगितलेली आहे. तुम्हाला ती कशी वाटली ही कमेंट करून नक्की सांगा आणि आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा. परत एकदा रेसिपीबरोबर.